विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांच्या कारकिर्दीवर प्रश्नचिन्ह लागणार आहे. कारकीर्द असं नाही म्हणता येणार, पण त्यांच्या आमदारकीचं पुढे काय होणार हा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यांची मुदत संपते आहे येत्या ऑगस्टमध्ये आणि ठाकरे गटाचे तर विधानसभेत फक्त वीस आमदार आहेत. अशा स्थितीत दानवे पुन्हा आमदार होणार नाहीत हे वास्तव आहे. मग पुढे काय? दानवे ठाकरे गटात राहून काय करणार? एकदा आमदारकी आणि संवैधानिक पद भूषवल्यावर ते शांत बसणार का? त्यांच्यासमोर काय पर्याय आहेत यावर आपण आज बोलूया. काही वास्तवही तुमच्यासमोर आम्ही मांडणार आहोत, गणितही समजावून सांगणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पहिल्यांदाच या चॅनलवर आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही संशोधन आणि आकडेवारीसह व्हिडिओ सादर करत असतो. तसंच आमच्या व्हिडिओबद्दल कमेंटसुद्धा नक्की करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. घेऊन टाकमध्ये आपलं स्वागत आहे. ambadas danve हे ठाकरे गटाचे आमदार असून विरोधी पक्ष नेते आहेत. एकनाथ शिंदे यांनी उठाव केल्यानंतर ते ठाकरेंसोबतच राहिले. ते निष्ठावान कार्यकर्ते आहेत असं ते म्हणतात, पण मुळात त्यांच्या राजकारणाची सुरुवात ही भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून झालेली आहे. त्यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर काही वर्षांनी त्यांच्यावर जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी टाकण्यात आलेली होती. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचे चंद्रकांत खैरे यांच्याशी त्यांनी सुरुवातीला जुळवून घेतलं, पण नंतर त्यांच्यात राजकीय मतभेद निर्माण होत गेले. तसं पाहिलं तर ambadas danve यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून संपूर्ण संभाजीनगर जिल्ह्यात आपलं चांगलं नेटवर्क तयार केलं होतं. प्रत्येक तालुक्यात आपल्या कार्यकर्त्यांचं जाळं निर्माण केलं होतं. त्यामुळे त्यांनी खासदारकीची तयारी सुरू केल्याचं बोललं जात होतं. लोकसभा निवडणूक लढवण्याची त्यांची तयारी होती, पण चंद्रकांत खैरे हे ज्येष्ठ नेते असल्यामुळे सुरुवातीला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि नंतर uddhav thackeray यांनी सुद्धा खैरेंच्याच नावाला पसंती दिली. तरी सुद्धा दानवे यांनी आपलं काम सुरू ठेवलं होतं. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना पहिल्यांदा आमदारकीची लॉटरी लागली. लॉटरी असाच शब्द वापरावा लागेल, कारण त्यांना हे यश अनपेक्षितच होतं. ते एका स्थानिक नेत्याला विधान परिषदेचं तिकीट मिळावं म्हणून मातोश्रीवर उद्धव ठाकरेंना भेटले होते. पण ठाकरेंनी तू इतरांसाठी किती दिवस तिकीट मागणार, आता तू आमदार हो असं म्हटलं आणि त्यांना संभाजीनगर जालना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कोट्यामधून आमदारकीची संधी दिली. गंमत म्हणजे दानवेंना निवडून आणण्याची जबाबदारी ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांच्यावर सोपवलेली होती. एका निष्ठावान शिवसैनिकाप्रमाणे शिंदे यांनी ठाकरेंचा आदेश पाळला आणि दानवे निवडून येतील अशी यंत्रणा राबवली. ते यशस्वी झाले. पण नंतर शिंदेंनी उठाव केला आणि वेगळा गट स्थापन केला, जो निवडणुकीत खरा पक्ष असल्याचा निर्वाळा जनतेनेच दिला. पण दानवे मात्र ठाकरेंसोबतच राहिले. आता येत्या ऑगस्ट महिन्यात दानवेंची आमदारकीची मुदत संपते आहे. विधानसभेत ठाकरे गटाकडे एक आमदार निवडून आणण्या इतकंही संख्याबळ नाहीये.
त्यांचे विधानसभेत फक्त वीस आमदार आहेत. त्यामुळे आता दानवेंना ठाकरे गटाकडून आमदारकी मिळणार नाही किंवा ते आमदार म्हणून निवडून येऊ शकणार नाही हे वास्तव आहे. मग ambadas danve आता काय करणार? त्यांना आमदार म्हणून पुन्हा निवडून यायचं असेल तर एकतर शिवसेनेत जावं लागेल किंवा त्यांना भाजपात जावं लागेल. शिवसेनेत संजय शिरसाट आणि इतर स्थानिक नेत्यांचा त्यांना विरोध आहे. मग उरला पर्याय भाजपाचा. संपूर्ण जिल्ह्यात आपल्या कार्यकर्त्यांचं नेटवर्क असणारा नेता आला तर त्यात भाजपाचा फायदाच आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांच्याकडे दानवेंसारखं नेटवर्क असलेला नेता नाहीये, त्यामुळे भाजपा त्यांच्या प्रवेशासाठी अनुकूल असू शकते. मात्र आमच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपाने आता इन्कमिंग बंद केलेलं आहे. इतर पक्षातले नेते घेताना आता चार वेळा ते विचार करत आहेत असंच सध्या बोललं जात आहे. मात्र राजकारणात काहीही होऊ शकतं. अजून त्यांची मुदत संपायला सहा महिने बाकी आहेत. या सहा महिन्यात भरपूर काही होऊ शकतं. पण दानवे तसे राजकीय विरोध मोडून काढण्यात माहीर आहेत. त्यांनी चंद्रकांत खैरे यांच्यासोबत झालेला टोकाचा वाद सोडून अनेकदा त्यांच्याशी हात मिळवणी करण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता. राजकीय मुत्सद्देगिरी त्यांनी दाखवलेली होती. तसंच ते शिवसेनेतला विरोधही मोडून काढू शकतील. त्यामुळे त्यांना भाजपा आणि shivsena असे दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत. आता आपण ठाकरेंची साथ सोडणार नाही वगैरे ते खाजगीत सांगतात, पण हे काही खरं नाहीये. एक तर त्यांनी सत्ता उपभोगलेली आहे, संवैधानिक पद सुद्धा भूषवलेलं आहे. इतकं सगळं सोडण्याचा मोठेपणा त्यांना जमणार नाही, कारण आता छत्रपती संभाजीनगरात ठाकरे गट जवळपास नामशेष झालाय. एकही मोठा नेता त्यांच्याकडे उरलेला नाहीये. ठाकरे गटाचं संभाजीनगरातलं भविष्य अंधारात आहे. असं असूनही ambadas danve हे फक्त ठाकरेंवरील प्रेमापोटी पक्षात राहतील असं वाटत नाही. त्यामुळे आमदारकी मिळवण्यासाठी ते एकतर भाजपात जातील किंवा शिवसेनेत प्रवेश करतील हे नक्की आहे. शेवटी आमदारकी तर पाहिजे ना राव. आता ते कोणता अंतिम निर्णय घेतील हे कळेलच. आणि जर दानवेंनी ठाकरेंची साथ सोडली तर मात्र चार वेळा खासदार झालेले, दोन वेळा आमदार झालेले सत्याहत्तर वर्षांचे चंद्रकांत खैरे सोडले तर ठाकरेंसोबत कोणताही मोठा नेता नसणार हे निश्चित. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओवर कमेंट करायला अजिबात विसरू नका. तसंच ठाकरे गटाचं राजकीय भवितव्य काय असेल ते सुद्धा सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.